तर नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. गाईज, आता वाजले दुपारचे 12. अजून नाश्ता नाही केला, तर नाश्ता करून घेतो, मग 3 वाजता जेवायचं. तर चला जॉईन राहा. आजच्या ब्लॉगमध्ये काय होणार आहे मला पण नाही माहिती, बनवायचं म्हणून बनवत लागलो. चला कंटिन्यू राहा. आई, तो फायनली आज श्रावण महिना खपला. तुला कसं वाटतं? मी अख्खा महिना श्रावण धरला. हा काय आई? तर चला काय, आता मी चाललो गावात, आमचा गणपती कारखाना आहे, तिथे जाऊन जरा गणपती आणि गौर बुक केलं ते बघायचे. बघू तिथपर्यंत काम पोचलं. चला गाईज, बघा आता आपण आलो गणपतीच्या कारखान्यात. सही र, ह्यो भारी आहे ना? कडक रे. बघ ना कसं करता ना सलेन मस्त. बघा गाईज, आमच्या गावात किती भारी भारी बनवल्या मातीच्या मूर्त्या. कलरचा पॅटर्न आलं काय यावेळेस.
हा, कुठल्याला हवाला काय नाही.
जय श्रीराम.
पोरा काय करतात तिथे काय बरोबर आयडिया गावात कल्याणला जायला लागते.
इथं मातीच्या मूर्तीचं काम चालू आहे.
पोरा पण कमाला तरी.
गाईज बघा, उंदराचे शेपटीवर आहे, उंदीर मामाच्या शेपटीवर गणपती आहे बघा, कडक आहे एकदम. बऱ्याच मातीच्या मूर्त्या आहेत. इथं हरिण आहे आणि इकडे सगळे POPचे आहेत, अर्धे आहे मातीच्या. कार ना.
पाण्यात.
आला कडक ना, कडक आहे ना.
अच्छा, मूर्ती भारी झाली काय सिस्टम भारी आहे.
गाईज, तुम्ही बघितलं असेल किती भारी भारी मूर्ती बनवल्यात. मातीच्या मूर्त्या जास्त यावेळेस, दरवेळेस POPच्या असतात. हो, सर्व याच्यावर आहे ना मूर्ती? हो. तर चला गाईज, दुपारी गणपती कारखान्यात गेलो, गणपती वगैरे बघलो. आता चाललो शॉपवर, तर जॉईन राहा. बघू आज शॉपवर काय होतं. गाईज, आता शॉपवर बसले नाही.
लगे आऊंबा आपण
आता ओमकार आले, त्याला जरा मकराचं सामान घ्यायचं. आम्ही चाललो आहो काहीतरी कपडा घ्यायचा. लाला शॉपिंगमध्ये चाललो आणि लाला शॉपिंग तुम्हाला माहितीच असेल.
आपण लगे इथे पैसा लो पार्टीचा.
तुम्हाला नसेल माहिती, लेडीजला सगळे माहितीच असेल. तर आम्ही आता मार्केटमध्ये एंटर केले. आज वार काय, मंगळवार आहे काय?
सोमवार.
मंगळवारच्या बाजारासारखं भरले हो ना. ए बाजू हो भावा. या पोरी मंगळवारच्या बाजाराचे कपडे घेतात ना, मोठपणा अशी करतात का काय बोलशील त्यांना आता. चला आता आम्ही पोहोचलो, आता गाडी पार्क करतो. 5 मिनिटं पोहोचलो. ट्रॉफिक रास आहे भिवंडी बोलायला ट्रॉफिक असेलच ना. तर गाईज, आता आम्ही आताच लाला शॉपिंगमध्ये एंटर केलं. पहिलेच दुकानात आपल्याला कपडा बघायला घुसले. हे काय लाईट झापूक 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 झुपूक झापूक झुपूक होतोय ओमकार.
झापूक झुपूक.
हे बघ लाईट झापूक झुपूक होतोय.
गोली इसको अटकी झटको मिलता है रस्ते के माल सस्ते में.
<laughs> तर गाईज, उल्हासनगरला गेलतो. तो उल्हासनगरला कपडा 50 रुपये मीटर, नाही तर 80, म्हणजे 30 रुपयाचा फरक आहे बाबा, 30 रुपयाचा.
काय नाही, आपल्या चिक्कार आहे वाराचा पैसा.
पण ह्यो लाला शॉपिंग आहे भाई, मोस्ट फेमस मार्केट.
चवाडवाला 50 करोड दिल्यात, टेन्शन नाही घ्यायचा.
तू काही पण बोल, हे ब्लॉगमध्ये तो जाणार नाही का, ब्लॉगमध्ये राहील त्या पहिले सांगता.
जाऊ दे ना.
तर चला गाईज, मग आता पहिले दुकानात आम्ही रिजेक्ट केले कपडे आणि दुसरं दुकान बघायला चाललो. बघू भेटतान का. आलो वरती आता फोटो जाण्याचं बेंट्या.
काय फोटो दाखवला ना त्याला मी.
आलो आता वरती आम्ही. हे भाई इकडे आहे का कपड्यांचा आहे का फोटो?
भेटणार ना पुरं इथंच भेटेल.
घे घे बायकोला घे.
तर चला, आता आम्ही थर्ड फ्लोअरला आलो. बघू इथं काय भेटतं का. हा, इथं आहे काय हे इथं.
वो 120 से.
तर गाईज, चला, फायनली आपल्याला भेटला कपडा.
150 रुपये मीटर.
पहिले माल्यावर भेटला, दुसरी माल्यावर, तिसरी माल्यावर भेटला.
कितना मीटर चाहिए था वैसे?
मेरे को ना
और ये चाहिए, ये 60 रुपये मीटर है, ये जाली वाला.
इसमें व्हाईट दिखा ना.
ये
आता बेमट्या आहेस नुसता बेमट्या. माप भी घेऊन आला, समजा नाही तुला.
कितना मीटर लगेगा?
रुको रुको, मैं
उसने माप लाया, देखते हैं, रुको.
हाँ, ये देखो, ये 5 फुट है, ये कपड़ा कम लगेगा.
कपड़ा मेरे को कम लगेगा, उतना नहीं लगेगा.
हाँ?
ये रेट बोल रहे हो, 220 से.
स्पॉन्सर ग्रामीण धमाका बाय मी ओमकार.
हैं?
मी स्पॉन्सर केलं तुला, समजलं का? भेटला. आता बघू काय आहे विषय.
देख लो तुमको.
नगर से लेके आया अभी ये बंदा लोग.
सामने देखो.
इधर है, उल्हासनगर से कलर में, यही कलर में.
वाला पन्ना मिलेगा ही नहीं.
देखो, बार्गेनिंग देखो, भाव बघ कसा करते भाई.
नहीं नहीं, 60 बराबर है, मैं ज़्यादा दे रहा हूँ 10 रुपये. मेरे को जाने को टाइम नहीं इसलिए.
अरे, इथले आले तो वाड्याशी आले.
ऐसा है, मालूम है कि नहीं, अंबाड़ी से 7 किलोमीटर अंदर है वो.
आला, मी वाडा सांगला.
पेट्रोल में 200 लगता है खाली.
पण मी वाडा सांगला, तो आंबाडी झाला.
पाँच दो ना.
हाँ, पाँच दो.
हे पण बरोबर होल ना यो?
जाली नहीं नहीं.
नहीं नहीं, इसमें जाली कहाँ है? जाली वाला वो कपड़ा था, ये जाली वाला.
बेमट्या, कन्फ्युजन आहे तुझं नुसता. तुला बेमट्याने आता तिसरी मधल्यावर नेत लावले. तो खालचा दुसरा होता. चुकून तिसरा होता.
चॉकलेट आहे ना आजूबाजूचा. अरे, चॉकलेट आम्ही नाही आणायची याला ना खायची आहे बी.
चल चल, जास्त
गोरसं कसं आजूबाजू चॉकलेट वर्ष बघली कधी?
आयला एक तास झाला फिरवत. तुला काम धंदा सोडून तुमच्या मागे यायला लागतं.
सव्वा डेढ़ दे देना.
डेढ़ लोगे तो ज़्यादा हो जाएगा.
हाँ?
ज़्यादा हो जाएगा.
ज़्यादा क्या, अभी जिंदगी ज़्यादा हो गया मेरे.
डेढ़.
उसका ना.
अरे, डोंगर से आया है उधर से.
बोल रहा ये तू 250 रुपये ना? अब तो 1.5 मीटर कितना का होगा तेरे हिसाब से?
मेरे हिसाब से हो जाएगा 375.
हाँ.
375.
हाँ.
तुमने कम कितना किया? एक भी रुपया नहीं ना उसमें?
नहीं नहीं, था ना, तो तेरे को मैं अभी ना डायरेक्ट लास्ट बोलता हूँ, हाँ बोल दे, ना बोल दे, 200 रुपये दूंगा. ठीक है, चल.
मैं बोलूँ?
हाँ, नहीं नहीं, मैं बोल.
मेरा भी तो सुन ले भाई.
हाँ, नहीं, तेरा सुन ले, लेकिन मैं मेरा एक ही लास्ट बार. उल्हासनगर में जाने टाइम नहीं इसलिए मेरे को. ये लोग जाके आए, 2 दिन भाग के आए.
300 में आएगा.
कैसा मेरे को हाँ?
तो लेके जाना.
हाँ?
300 में आएगा, 1.5 मीटर. हाँ, 1 मीटर लेगा तो 200.
तर चला गाईज, कपडे बिपडे घेऊन झालेला. आता आम्ही चाललो, मी परत चाललो शॉपवर. आता ब्लॉग पुढं कंटिन्यू करायचा का नाही, तर तुम्हाला समजेल पुढं बघल्यावर. चला मग, आता निघता इथल्या.